मंडळी नमस्कार. आंदोलन कालच थांबलंय, पण आज दुसऱ्या दिवशीही सुशील कुलकर्णी, भाऊ तोरसेकर यासारख्या काही कट्टर मनुवादी पत्रकारांची मराठा समाजाबद्दलची गरळ आणि उलटी थांबायचं नाव घेत नाही आहे. खरं तर काल आंदोलन थांबलेलं आहे. शासनानं त्याच्या परीनं जे काही आंदोलनकर्त्याचं समाधान केलेलं आहे ते ऐकून कदाचित त्यावर समाधानी होऊन आंदोलन थांबलं आहे. परंतु जे धंदेवाईक पत्रकार आहेत त्यांना ही खरं तर आंदोलन काळ म्हणजे एक सुगी होती आणि ही सुगी आता जर संपणार असेल तर उद्या आपलं काय होईल? एवढे सगळे व्ह्यूज, एवढे सगळे ज्याच्यावर आपलं सगळं काही आर्थिक इन्कम आधारित आहे ते कदाचित कमी होऊ शकतं याची चिंता त्यांना असेल. तसे त्यांना नवीन विषय भेटतील आणि ते काढतील बी, त्यांना काही कमी नाही आहे. परंतु आज तरी त्यांनी, कारण काल आंदोलन थांबल्यानंतर आज एक व्हिडिओ अपलोड केला आहे ॲनालायझर सुशील कुलकर्णी यांनी. व्हिडिओला शीर्षक आहे, या घुसखोरामुळे जरांगे थांबले. आता आपल्या व्हिडिओमध्ये त्यांनी कोणते घुसखोर आहेत हे सांगितलं नाही. अर्थातच त्यांना हे घुसखोर म्हणजेच त्या ठिकाणी जमलेला हा मराठा बहुजन समाजाचा आंदोलक हा घुसखोर कसा होता, महिलांना कसा यानं त्रास दिला वगैरे वगैरे. इतकंच नाही तर शिव्या कशा दिल्या एवढं नाही, जे प्रमुख उपोषणकर्ते जरांगे पाटील आहेत हे छत्रपती शिवराय आणि गणेश मूर्तीची कशी अप्रत्यक्ष विटंबना करत आहेत हे बी सांगण्याचा, बिंबवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. त्यांची स्टाईल तुम्हाला तर माहितीच आहे. ते बोलणं, थांबणं, बघणं, खाली बघणं, इकडं बघणं आणि मग बोलणं. कदाचित काही काहींची असते सवय, आता ते आपल्यासारख्याला दुसऱ्यांना नाही जमणार ती, आणि ते जमायची गरज बी नाही, कारण ती लई चांगली गोष्ट नाही आहे, त्यामुळे ते जमावं असा काही कुणी प्रयत्न बी करू नये. यामध्ये ते सांगतायत की आरती सुरू आहे बघा, आणि एखाद्या व्हिडिओचा एक दोन मिनिटाचा अगदी कुठला तरी भाग कट करून तो लोकांच्या मनावर कसा बिंबवायचा हे फक्त सुशील कुलकर्णीकडूनच शिकावं. कारण जर लोकांना काही पटवायचं असेल तर एखाद्या घटनेतील एखादी बाब कशी हेरायची, बहुतेक रात्रंदिवस त्यांचं लक्ष तिकडंच असावं. आता कुठं काय घडतंय, जसं एखादं जनावर कधी मरतंय हे जसं पहिले गिधाडं बघायची, वाटच बघायची, आणि मेलं की बस मग काय, त्याची चांदीच आहे, त्याची मेजवानीच आहे ती. अगदी असंच इथं घडतंय.
विरोधक का किंबहुना ज्यांच्यावर त्यांचा विरोध आहे या लोकांवर त्यांचं रात्रंदिवस नजर असते. सगळे व्हिडिओ शूटिंग कोण कुठं काढतंय आणि याच्यातल्या काय कमी दिसतात. आता मानवी जीवन आहे, थोडं काही एखाद दुसरी गोष्ट होतच राहते, परंतु सुशील कुलकर्णी ती बरोबर हेरतात आणि मग ते लगेच मांडणार, बघा बघा तुम्हीच बघा बघा, मी नाही बोलणार याच्यावर, तुम्हीच बघा, असं म्हणू म्हणू लोकांना अगदी त्या गोष्टीचं एखादी कळत न कळत घडलेल्या गोष्टीसुद्धा लोकांना त्या कशा मुद्दाम कुणीतरी केल्यात हे फक्त सुशील कुलकर्णींनीच बिंबवावं लोकांच्या मनावर, बाकीच्यांना ते शक्य नाही. कारण चांगल्या पत्रकारांचं ते कामच नाही आहे, इथं फक्त सुशील कुलकर्णीनेच हे करावं. आता त्यामध्ये जरांगे पाटील बहुतेक पाणी पिऊन गुळणा केला असेल त्यांनी, पण त्यांनी ती भाषा कशी वापरली आहे, पाण्याची पचकी पिचकारी. अरे पत्रकार बांधवा, पाचवा दिवस उपोषणाचा आहे, खरंय, या महाराष्ट्राचं नव्हे या जगाचं आराध्य दैवत ज्याला आम्ही म्हणू ते प्रेरणास्थान, कारण दैवत हा शब्द थोडा प्रॉब्लेमच आहे आम्हाला, कारण तुम्ही ते दैवत म्हणू म्हणू आता छत्रपती शिवरायांची आरती या समाजाला करायला सुरुवात करायला लावली आहे. आणि मग एकदा छत्रपती शिवरायांची आरती झाली, एकदा ते देव बनले की मग सांगायला रिकामे आम्ही की हे छत्रपती शिवरायामध्ये नव्हतं हो, ते देवाची कृपा होती. आजकाल हे खूप व्यवस्थितपणे बिंबवायला चालू आहे. होईल, एक दिवस येईल नक्की. बहुजन समाज हळूहळू आपल्या परीनं या सगळ्या गोष्टी दूर करेल, वेळ लागेल पण होईल. सांगायचं तात्पर्य की यांनी त्या गोष्टी इतक्या अचूकपणे हे उचलल्यात की जणू काही जरांगे पाटलांनी शिवरायांचा एक प्रकारे अपमान केला आहे, अवमान केला आहे. आणि यांचं कट्टर हिंदुत्व तर काय विचारू नका, कुठेही उड्याच मारते प्रत्येक व्हिडिओमध्ये मराठा आणि हिंदुत्व, वाह. बाकी जमलंच तर ब्राह्मणावर कसा अत्याचार होतो, अन्याय होतो, फडणवीसावर कसे लोक बोलतात, शिव्या देतात, शिव्या तर शरद पवारला बी देतात सुशील कुलकर्णी. हा मराठा समाज आहे, हा कुणाचीच गय करत नाही आहे, तो जातीतल्या आणि बाहेरच्याचा काही बघत नाही, जो सपाट्यात आला त्याला सोडत नसतो. कारण त्याचं कारण बी तसंच आहे, या समाजानं कधीच भेद केला नाही आणि म्हणून आज बी या समाजाचा कोणीच जातीचा नेता नाही. ब्राह्मण समाजाचे फडणवीस असू शकतील, इतर जाती समूहांचे आपापले नेते असतील, पण आणि मराठा समाजानं हा आमचा नेता आहे असं कुणाला अधिकृतपणे जाहीर केलेलं नाही, कारण बाकी समूह करू शकतात, ते अल्पसंख्याक आहे. कदाचित त्यांना आपल्या नेत्याशिवाय काही पुढचं दिसत नसेल, तो भ्रष्ट असो की कसा असो, त्याच्या पंखाखाली राहणं ते पसंत करत असतील, पण मराठा समाज असं कधी करणार नाही. मराठा समाज मनोज जरांगेसारख्या एका इमानदार आणि प्रामाणिक सामान्य व्यक्तीचं नेतृत्व स्वीकारेल, परंतु भ्रष्ट मराठा नेत्यांना कधीच आपला नेता म्हणणार नाही. ते बाकीच्यांनी करावं आणि पंखाखाली दडावं, हे मराठा समाज करेल असं मला वाटत नाही. आणि ते सिद्ध आहे, समोर दिसतंय आपल्याला. या व्हिडिओमध्ये सुशील कुलकर्णी यांनी बऱ्याचशा गोष्टीचा उहापोह केला आहे. त्यामध्ये हे आंदोलक कसे कुठं घुसत होते, त्यांनी प्रणाली कापसे नामक एका महिला प्रतिनिधीचा, आणि विशेष म्हणजे प्रणाली कापसे या त्यांच्या मैत्रीण होत्या म्हणे स्टार माझामध्ये असताना, ते खूप सांगतात. तसं सांगताना मी कसा मागं हे होतो, याचा कसा ते होतो हे, आणि लोकांच्या मनावर प्रभाव टाकण्याचं वातंत्र फक्त सुशील कुलकर्णींनाच अवगत आहे. ते सांगतात मी कसा इथं होतो, मी तसा होतो, मी त्या संभाजीनगरमध्ये असताना, मी या दैनिकाचा संपादक असताना, मी अमुक, बस अर्धा त्यांचा व्हिडिओ त्यांच्या स्वतःच्याबद्दलच आपल्याला ऐकावा लागतो. आणि मग अशा या सुशील कुलकर्णीनं म्हटलंय, प्रणाली कापसे त्यांच्या मैत्रीण होत्या, म्हणजे त्यांना स्क्रिप्ट सुशील कुलकर्णीनं किती छान लिहून दिली, मला कसं कसं आंदोलकाने केलं. अहो प्रणाली कापसे मॅडम, त्या ठिकाणी मुंबईचे पोलीस जागोजागी होते म्हणे, गृहमंत्री तर आपलेच देवेंद्रजी फडणवीस आहेत. तुम्ही एक नुसता कॉल केला असता तर दोन मिनिटात तिथं रसद पोचली असती. तुम्ही काहीच गरा करायची गरज नव्हती, पोलिसांनी केलं असतं, तुम्ही ब्लेम व्हायची गरज नव्हती, कारण आंदोलकावर पोलिसांचं लक्ष होतं. तुम्ही कशी काय कंप्लेंट केली नाही? आणि तुम्ही सांगताय पाच दहा अशा महिला पत्रकार आहेत त्यांना त्रास झाला, बाकीच्यांचं नाही आलं. तुमची जशी सुशील कुलकर्णीने लिहून दिलेली स्क्रिप्ट तुम्ही वाचली, तसं बाकी महिला पत्रकारांनी तर उलट आम्ही बघितलं काही पत्र महिला पत्रकार त्या आंदोलकांच्या अगदी हातचा भाकरीचा म्हणजे घास स्वीकारताना आम्ही बघितल्यात, आणि प्रतिक्रिया तर बाकी खूप चांगल्या आल्यात आम्हाला. अगदी काही पत्रकारांनी अगदी पूर्ण मेट्रोमध्ये वगैरे जाऊ जाऊ विचारलं काही लोकांना की तुम्हाला काही त्रास झाला आहे का, अजिबात लोकांनी सांगितलं त्रास झालेला नाही म्हणून. त्या बी खूप न्यूज आहेत बाहेर. पण तो काळ दोन दिवसाचा असा होता, नाहीतरी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सगळ्या गणपतींच्या सगळ्या मंडळांना भेटी दिल्या होत्या, खास करून प्रसिद्धी माध्यमांच्या, आणि व्यवस्थितपणे त्यांना भेटी देऊन ते भेटून आले होते. काळ तो ग गंभीर होता. आता झालं आहे आंदोलन संपलं आहे, त्याच्यामुळं आरोप वगैरे करण्यात अर्थ नाही आहे. मात्र दोन दिवस ज्या पोलिसांचं आणि मीडियाचं प्रसारण ज्या प्रकारे महाराष्ट्रानं पाहिलं तेव्हा आम्हालाही शंका आली होती की मीडिया आता देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या कानमंत्रानं चालतोय की काय. त्यामुळं आम्हालाही शंका आहेत तशा, जशा तुम्हाला येतात तशा. आणि आंदोलक एवढ्या मोठ्या संख्येनं जेव्हा मुंबईत आलेले होते तेव्हा थोडं होणार मित्रांनो. आणि ठीक आहे ना, थोडं त्यांनी खेळले असतील, ठीक आहे, चुकीचं होतंय मान्य आहे, परंतु नाहीतरी देवेंद्र फडणवीसच्या आणि सगळ्याच शासन काळामध्ये मागच्याही सगळे खेळ आमचे जे आहेत ना पारंपरिक, हे हद्दपार झालेत. जरा मराठा बहुजन समाजानं दाखवून दिले कोणते कोणते खेळ आम्ही लहानपणापासून खेळत आलोत, त्याची आठवण महाराष्ट्राला करून दिली. महाराष्ट्रानं त्याचा आनंद बी घेतलाय. झाला असेल चार दोन लोकांना त्रास, काय बिघडायलंय? ज्यांच्या जीवावर जगतात ती शेतकऱ्यांची मुलं होती, काय बिघडायलं थोडंसं? हो हो नक्कीच, आम्ही पुन्हा सांगतो, तुम्ही ह्याचा बी व्हिडिओ करा एक, की असं म्हणतात की कसं का नको, इकडं आम्ही त्यांचा त्रास वर्षानुवर्ष काढतोय, तर एखाद्या दिवशी आमच्यामुळं कोणाला त्रास झाला असेल एका दुसऱ्या दिवशी खेळाचा वगैरे वगैरे, आणि तो बी का झाला? तुमचे आदेशच असे होते की आझाद मैदानावर फक्त पाच हजार लोकांनी बसायचं, बाकीच्यांनी मुंबईत भटकायचं. अहो ठीक आहे, खरं तर आमच्या त्या ठिकाणी रणनीती आम्हाला बी करता आली असती, पण आम्ही घोषित केलं नाही. जेव्हा तुम्ही तसं म्हणत होता ना, आम्ही म्हटलं असतं आम्ही तर आंदोलक म्हणून आलोच नाहीत, आम्ही मुंबई बघायला आलोत, आम्ही गणेश उत्सवासाठी आलोत. काय उत्तर होतं शासनाकडं? शासनानं किंवा न्यायालयानं काय या अशा लोकांना बाहेर काढलं असतं? आम्ही पर्यटक होतो, आम्ही गणपती उस या उत्सवासाठी आलोत, पण मराठा समाजानं तसं केलं नाही, काही झाकून ठेवलं नाही. आलोत आंदोलनासाठी आलो ते स्पष्ट सांगितलं. नसता तुम्ही असतात ना कुणी रणनीतीवाले, तुम्ही काय म्हटलं असतात की आम्ही पर्यटक आहेत, आम्ही मुंबई बघायला आलोत. तर या दोन तीन वाक्यावर मला वाटत नाही या भारतीय कायद्यामध्ये काही त्याला म्हणजे आक्षेप घेण्याचं कारण होतं, पण तसं केलं नाही, कारण हे प्रामाणिक मराठा होता. या ठिकाणी बरंचसं काही सुशील कुलकर्णींचे व्हिडिओ म्हणजे दोन समाजामध्ये कसं भांडण लागेल याचा पुरेपूर घेतलेली काळजी असते. त्यांना छत्रपती शिवरायांची खूप काळजी. हा, सुशील कुलकर्णी, तुम्हाला जर एवढी काळजी आहे, छत्रपती शिवराय दैवत म्हणताय तुम्ही, तर प्रशांत कोरटकरला जरा चांगलं झोडपून काढायचं ना धरून. आणि तो राहुल सोलापूरकर, त्यावेळी कुठं होती तुमची पत्रकारिता? आ आणि आज सांगताय तुम्ही की छत्रपती शिवरायांचा आम्हाला खूप अपमान सहन होत नाही. वा, चांगली गोष्ट आहे. हां, नक्की आम्ही मान्य करू. छत्रपती शिवराय कुठले मारा फक्त मराठा समाजाचं नाही आहे, अख्ख्या बहुजन समाजाचं दैवत आहे, ते ब्राह्मण समाजाचं सुद्धा दैवत आहे. आणि आम्ही पुन्हा सांगतो तुम्हाला सुशील कुलकर्णी, आमचा ब्राह्मण समाजसुद्धा तुमच्या सगळ्या मताशी सहमत आहे असं समजू नका, अजिबात नाही. तुमचा तो अहंकारी स्वभाव आणि तुमचं ते बोलणं हे जसं आत्ता तुम्ही बाकीच्यासाठी वापरताय तसं आम्ही अनेक ठिकाणी तुमच्या आंतरिक जातीतसुद्धा इतर लोकांच्या विरोधात वापरलेलं आहे. कारण अहंकार थांबत नसतो सुशील कुलकर्णी, तो जेव्हा बाहेरच्यासाठी असतो तेव्हा तो वाढत वाढत जाऊन स्वतःच्या जातीतही तो हानिकारक बनलेला असतो. आणि म्हणून तुम्ही असं समजू नका की तुम्ही आज असे व्हिडिओ करून स्वतः आमच्या ब्राह्मण समाजाचं फार म्हणजे समर्थन घ्याल म्हणून. तुमच्या अशा वृत्तीला ब्राह्मण समाजातील चांगले लोक, चांगल्या विचाराचे लोक अक्षरशः वैतागलेले आहेत, याची खात्री आहे आम्हाला. आणि आम्ही कधीतरी तुम्हाला ते एखाद्या माध्यमातून दाखवून देऊ. आम्ही अगोदरच सांगितलं तुम्हाला, प्रसन्न जोशीसारखी पत्रकारिता हवी आहे आम्हाला सुशील कुलकर्णी, प्रसन्न जोशीसारखी. निश्चित मराठा बहुजन समाजानं प्रसन्न जोशींना डोक्यावर घेतलंय, कारण त्यांनी नकारार्थी किंवा निगेटिव्ह पत्रकारिता नाही केली. झाल्या असतील थोड्याफार चुका, आले ते खेडेगावातून, एखादी दुसरी चूक सहन करायला हवी होती, पण प्रसन्न जोशींनी ठणकावून सांगितलंय महाराष्ट्राला की आंदोलकांचा कुठंच काही मला वाईट दिसलं नाही. आम्ही म्हणत नाहीत त्यांनी तसं म्हटले म्हणून आम्ही त्यांचं कौतुक करावं, परंतु कधी सकारात्मक वृत्ती, सकारात्मक दृष्टिकोन जरा ठेवा. आणि याच गोष्टीमुळे तुम्ही मायनस चाललेला आहात सुशील कुलकर्णी. आणि तुमची टीम एका एकाचा प्रत्येक व्हिडिओची चिरफाड केली ना तर महाराष्ट्र कदाचित फार वेगळा विचार करू शकेल तुमच्याबद्दल. प्रत्येक व्हिडिओ तुमचा असाच एकतर्फी आहे. तुम्हाला वाटलं असेल की मी बोलतो म्हणजे पटवण्यासाठी बोलतो आणि व्ह्युअर्स वगैरे मी सबस्क्राईब्स सबस्क्रायबर्स आहेत यांचं फारसं तुम्ही फारसं मनावर घेऊ नका, ते कसे बी येऊ शकतात. आज या जगामध्ये सुशील कुलकर्णी शिक्षणासाठी, शाळासाठी कोई सोय सोय नाही आहे, पण बियर बार दारूंचे खूप सोय आहे. अगदी या ठिकाणी दूध आम्हाला दूध लक्षात घ्या, घरपोच होत आहे, पण दारूला कधीकधी लाईन लावावं लागते. फार वेगळं चित्र आहे या महाराष्ट्रामध्ये. कारण का की चांगल्याला फार कमी किंमत आहे, वाईटाला खूप जास्त आहे. म्हणून तुम्ही असे व्हिडिओ कदाचित तुमची टी आर पी वाढवू शकतील, परंतु ते करत असताना ते तुमच्यासाठी आणि तुमच्या वैचारिक बाबीसाठी कदाचित घातक ठरू शकतील. कारण आम्हाला एकच सांगायचं आहे तुम्हाला की बोलणारा आणि लिहिणारा, आम्ही नेहमी म्हणतो, खूप किती हुशार असला तरी ते ऐकणारा आणि वाचणारा तितक्याच अँगलमध्ये त्याचा विचार करत असतात. म्हणून बोलणारा नाही जरा जपूनच बोलावं आणि आपण काय बोलतोय याचंही जरा भान ठेवावं, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. धन्यवाद.